नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे पुन्हा एकदा तुमचे R J digital या चॅनलवरती. तर मित्रांनो, मी तुमच्यासाठी एक आता नवीन व्हिडिओ घेऊन आलेलो आहे. यामध्ये तुम्ही बघणार आहात की जे पंतप्रधान श्रमिक योग योगी मानधन योजना जी आहे, तर ही जी आहे मानधन योजना, ही मानधन योजना काय आहे आणि या ठिकाणी जो आपल्याला अर्ज करायचा आहे तो कशा प्रकारे करायचा आहे आणि या ठिकाणी जी आपल्याला जी पेन्शन भेटणार आहे तीन हजार रुपयाची, तर ही तीन हजार रुपयाची जी पेन्शन आहे ती कशा प्रकारे आपल्याला भेटणार आहे, आपलं वय काय पाहिजे आहे त्यासाठी या ठिकाणी अप्लाय करण्यासाठी आणि हे कार्ड कशा प्रकारे तुम्हाला डाउनलोड करायचं आहे या ठिकाणी सविस्तर माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे मित्रांनो. तर कृपया व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघा आणि या व्हिडिओला कुठेही स्किप करू नका, जेणेकरून महत्त्वपूर्ण माहिती तुमच्यापासून मिळ तुम्हाला मिळण्यापासून या ठिकाणी तुम्ही वंचित राहशाल मित्रांनो. तर चला तर सुरू करूया आजच्या आपल्या नवीन व्हिडिओला. पण त्या अगोदर तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लवकरात लवकर सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, जेणेकरून अशाच प्रकारची माहिती ही तुमच्यापर्यंत पोहोचत राहील मित्रांनो. चला तर सुरू करूया आजच्या आपल्या मानधन योजनेसाठी तुम्हाला अर्ज करण्यापूर्वी या ठिकाणी सर्वप्रथम तुम्हाला आपलं जे आहे ते ई श्रम कार्ड काढावं लागणार आहे आणि ई श्रम कार्ड काढ ई श्रम कार्ड काढल्यानंतर तुम्ही या ठिकाणी जी ई प्रधानमंत्री श्रमयोगी मानधन योजना या ठिकाणी तुम्ही अप्लाय करू शकता.
प्रधान श्रमयोगी मानधन.
तर हे ई श्रम कार्ड कसं काढावं, तर या ठिकाणी आपल्या चॅनलवरती तुम्ही बघू शकता, या हा व्हिडिओ जो आहे तो ऑलरेडी आपण टाकलेला आहे. तर हा व्हिडिओ बघून तुम्ही जी आहे ती एकदम सोप्या पद्धतीने तुमचा जो आहे तो ई श्रम कार्ड या ठिकाणी काढू शकता मित्रांनो. आता ई श्रम कार्ड काढल्यानंतर तुम्हाला या ठिकाणी या योजनेत अप्लाय करायचं आहे. आता हे अप्लाय कसं करायचं आहे, चला तर या पुढची माहिती मी तुम्हाला सांगत आहे. तर मित्रांनो, या ठिकाणी तुम्हाला गुगलवरती जायचं आहे आणि गुगलवरती सिंपल तुम्हाला टाईप करायचं आहे ई श्रम कार्ड. ई श्रम कार्ड असे तुम्हाला या ठिकाणी सर्च केल्यानंतर तुम्हाला या ठिकाणी लॉग इन त्या वेबसाईटवरती जायचं आहे मित्रांनो. तर या ठिकाणी तुम्ही बघू शकता ई श्रम या ठिकाणी जे आहे दिसत आहे, या लिंकवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. याच्यावरती क्लिक केल्यानंतर तुम्ही जे आहे ते ई श्रम कार्डच्या या ठिकाणी ऑफिशियल वेबसाईटवरती तुम्ही पोहोचणार आहात मित्रांनो. याच्यावरती गेल्यानंतर तुम्ही याला थोडंसं स्क्रोल डाऊन करून खाली यायचं आहे आणि या ठिकाणी जे एक नंबरचा जे ऑप्शन तुम्हाला दिसत आहे रजिस्टर ऑन ई श्रम कार्ड, तर या ठिकाणी तुम्ही क्लिक करून जे तुम्ही ई श्रम कार्ड जे आहे ते या ठिकाणी तुम्ही या ठिकाणी त्याच्यावरती जे आहे ई श्रम कार्ड या ठिकाणी बनवू शकता. आणि जर तुम्ही अगोदर जर बनवलेलं असेल तर या ठिकाणी तुम्हाला अपडेट नावाच्या बटनावरती जे आहे त्या ठिकाणी क्लिक करून घ्यायचं आहे आणि जे हे ई श्रम कार्ड तुम्ही या ठिकाणी अपडेट करू शकता मित्रांनो. त्याच्यानंतर जर तुम्ही दोन नंबरचा ऑप्शन जर बघितला मित्रांनो, या ठिकाणी खाली for pension of rupees three thousand per month या ठिकाणी तुम्हाला तीन हजार रुपये प्रतिमहाची जी पेन्शन आहे या ठिकाणी तुम्हाला जो सेकंड ऑप्शन आहे या ठिकाणी तुम्हाला क्लिक करून घ्यायचं आहे, जेणेकरून तुम्हाला जे तीन हजार रुपये जी मासिक पेन्शन आहे तर या पेन्शनसाठी तुम्ही या ठिकाणी अर्ज करू शकता मित्रांनो. आता आपण या ठिकाणी बघणार आहोत की कशा प्रकारे आपल्याला अर्ज करायचा आहे.
तर मित्रांनो, रजिस्टर या बटनावरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला काही एक अशा प्रकारचा इंटरफेस ओपन होणार आहे. अशा प्रकारचा इंटरफेस ओपन झाल्यानंतर तुम्ही थोडंसं स्क्रोल डाऊन करून खाली यायचं आहे आणि त्याच्यानंतर जे आहे ती या ठिकाणी तुम्हाला दाखवणार आहे ती आतापर्यंत किती वर्करने या ठिकाणी रजिस्ट्रेशन या ठिकाणी सक्सेसफुल केलेलं आहे आणि याचा जो क्रायटेरिया आहे तो काय असणार आहे. तर या ठिकाणी त्याचं जे कामगाराचं जे वय आहे ते अठरा ते चाळीस वर्षाच्या आतमध्ये पाहिजे आहे आणि जे मंथली इन्कम जी आहे ती या ठिकाणी पंधरा हजारापेक्षा जास्त नाही पाहिजे. त्याच्यानंतर जी आहे ती तुम्हाला सा तीन हजार रुपये प्रति महिना या ठिकाणी जी आहे ती पेन्शन सुरू करण्यात येणार आहे. तर या ठिकाणी पेन्शनचा फॉर्म भरण्यासाठी आपल्याला सिम्पल लॉग इन या बटनावरती क्लिक करायचं आहे. लॉग इन या बटनावरती क्लिक केल्यानंतर आपल्याला या ठिकाणी लॉग इन करून घ्यायचं आहे. लॉग इन करत असताना आपल्याला जो या ठिकाणी जी दुसऱ्या पेजवरती याला रिडायरेक्ट केलं जाणार आहे आणि आपण दुसऱ्या पेजवरती आल्यानंतर काही एक अशा प्रकारचा आपल्यासमोर फॉर्म ओपन होणार आहे. वेबसाईट थोडीशी लोड घेत आहे मित्रांनो. त्याच्यानंतर वेबसाईट ओपन झाल्यावर आपण माहिती पाहूयात. <clears throat> तर या ठिकाणी मित्रांनो आपण या लॉग इन या बटनावरती क्लिक केल्यानंतर काही एक अशा प्रकारचा तुमच्यासमोर एक इंटरफेस ओपन होणार आहे. यामध्ये तुमचं जे रजिस्ट्रेशन आहे ते या ठिकाणी दा शून्य दाखवणार आहे. तर या ठिकाणी तुम्हाला जो आहे तो फॉर्म भरायला सुरुवात करायची आहे. तर या ठिकाणी तुम्हाला जे वरती जे तीन डॉट दिलेले आहेत त्या तीन डॉटवरती क्लिक करायचं आहे. त्याच्यानंतर जे सर्व्हिसेस बटन आहे त्याच्यावरती तुम्हाला क्लिक करून घ्यायचं आहे. सर्व्हिसेस बटनावरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला सा खाली इनरोल एनरोलमेंट नावाच्या बटनावरती क्लिक करून घ्यायचं आहे आणि आपल्याला कशाला एनरोलमेंट करायचं आहे तर या ठिकाणी तुम्ही बघू शकता प्रधानमंत्री श्रमयोगी मानधन योजना हा जो एक नंबरचा ऑप्शन आहे या ठिकाणी तुम्हाला क्लिक करायचा आहे आणि या ठिकाणी तुमचं जे रजिस्ट्रेशन याला एस करायचं आहे. तर रजिस्ट्रेशन एस केल्यानंतर तुम्हाला या ठिकाणी पर्सनल डिटेल विचारणार आहे. या पर्सनल डिटेलमध्ये तुमचा जो ई श्रम कार्डवरचा जो यू एन ए नंबर असतो तो यू एन ए नंबर या ठिकाणी टाकायचा आहे आणि ज्या दिवशी आपण सबस्क्रिप्शन सबस्क्रायबर जी डेट ऑफ बर्थ जी आहे म्हणजे जे कामगार आहेत त्यांची या ठिकाणी डेट ऑफ बर्थ टाकायची आहे आणि त्यांचा आधार कार्ड नंबर खाली टाकायचा आहे. आधार कार्ड नंबर टाकल्यानंतर व्हेरीफाय बटनावरती या ठिकाणी तुम्हाला क्लिक करून घ्यायचं आहे. व्हेरीफाय बटनावरती क्लिक केल्यानंतर खाली तुमचं नाव या ठिकाणी ऑटोमॅटिक घेणार आहे. त्याच्यानंतर जो काय तुम्हाला खाली मोबाईल नंबर टाकून व्हेरीफाय करायचा आहे. मोबाईल नंबर टाकून व्हेरीफाय केल्यानंतर तुम्हाला खाली जेंडर या ठिकाणी सिलेक्ट करायचं आहे. जेंडर सिलेक्ट केल्यानंतर तुमची तुमचा जो कंप्लीट ॲड्रेस आहे तो कंप्लीट ॲड्रेस या ठिकाणी तुम्हाला इथे फिलअप करायचा आहे. ॲड्रेस कंप्लीट फिलअप केल्यानंतर तुमची जी कॅटेगरी ती या ठिकाणी ऑटोमॅटिक येणार आहे. त्याच्यानंतर जे तुमचं ऑक्युपेशन जे आहे म्हणजे जे तुमचं या ठिकाणी तुम्ही कशात काम करता बाबा, या ठिकाणी जे तुम्ही जे ई श्रम कार्ड बनवताना जे जे बी काही तुमच्या ज्या प्रकारचं जे काम टाकलेलं असेल त्या प्रकारचं जे तुमचं वर्क आहे ते या ठिकाणी तुम्हाला सिलेक्ट करून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर खाली विचारत आहे जर तुम्ही ई पी एफ ओ किंवा ई एस आय सीचे मेंबर आहात का, तर नाही या ठिकाणी नो करून खाली जर तुम्ही टॅक्स पेयर आहात का तर या ठिकाणी नो करून तुम्हाला चेकबॉक्सला क्लिक करायचं आहे आणि सबमिट या बटनावरती क्लिक करून घ्यायचं आहे. सबमिट या बटनावरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला समोर तर सबमिट केल्यानंतर तुम्हाला खाली असा एक प्रकारचा एक बेसिक डिटेलचा या ठिकाणी फॉर्म ओपन होणार आहे. या ठिकाणी तुम्ही तुमची संपूर्ण डिटेल या ठिकाणी बघू शकता मित्रांनो. त्याच्यानंतर तुम्हाला खाली जे आहे ते या ठिकाणी जे फ्रिक्वेन्सी सेट करायची आहे की बाबा तुम्हाला किती महिन्या एक महिना दर महिन्याला या ठिकाणी तुमचं जे कॉन्ट्रीब्युशन आहे ते या ठिकाणी सबमिट करायचं आहे की सहा महिन्याला करायचं आहे किंवा एक वर्षासाठी या ठिकाणी तुम्हाला सबमिट करायचं आहे. तर फ्रिक्वेन्सी आपण या ठिकाणी सिलेक्ट करणार आहोत की एक महिन्याला. त्याच्यानंतर खाली आपला जो आहे तो I F S C बँकेचा कोड टाकायचा आहे. I F S C code टाकल्यानंतर त्याला व्हेरीफाय करायचं आहे. व्हेरीफाय झाल्यानंतर खाली तुमची बँक अकाउंटची जी काही डिटेल असणार आहे या ठिकाणी तुमच्यासमोर येणार आहे मित्रांनो. बँक डिटेल झाल्यानंतर खाली तुमचं जे नॉमिनीची डिटेल आहे ती या ठिकाणी तुम्हाला भरायची आहे. नॉमिनी डिटेल भरल्यानंतर तुम्हाला चेकबॉक्सला क्लिक करून खाली यायचं आहे आणि सबमिट अँड प्रोसीड या नावाच्या बटनावरती क्लिक करायचं आहे. याच्यानंतर मित्रांनो तुमच्यासमोर एक असा फॉर्म ओपन होणार आहे. याला आपण मॅन्डेटरी फॉर्म या ठिकाणी म्हणतो. तर ह्या ठिकाणी तुम्ही बघू शकता जी तुमची मंथली जी फ्रिक्वेन्सी आहे, तुम्हाला महिना जो आहे तो प पंच्याण्णव रुपये महिना या ठिकाणी तुम्हाला भरावा लागणार आहे. आणि हा पंच्याण्णव रुपये महिना भरल्या भरण्यासाठी तुम्हाला या ठिकाणी हा जो फॉर्म आहे तो या ठिकाणी सिग्नेचर करून या ठिकाणी याची प्रिंटआउट काढून सिग्नेचर करायची आहे आणि या ठिकाणी त्याला नेक्स्ट स्टेपमध्ये आपल्याला अपलोड करायचा आहे. तर या ठिकाणी बघू शकता आपण हे डाउनलोड बटनावरती क्लिक करणार आहोत. डाउनलोड बटनावरती क्लिक केल्यानंतर हा फॉर्म जो आहे तो तुमच्यासमोर डाउनलोड होऊन ओपन होणार आहे. त्याच्यानंतर तुम्हाला प्रोसीड या बटनावरती क्लिक करायचं आहे. नेक्स्ट स्टेपसाठी प्रोसीड बटनावरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला या ठिकाणी हा जो फॉर्म आहे तो या ठिकाणी अपलोड करायचा जे आहे ऑप्शन ते येणार आहे. या ठिकाणी आपण बघू शकता मित्रांनो, या आता या ठिकाणी आपल्याला हा जो फॉर्म आहे तो सिग्नेचर करून या ठिकाणी तुम्हाला अपलोड करायचा आहे मित्रांनो. या ठिकाणी सिंपल तुम्ही अपलोड या बटनावरती क्लिक करायचं आहे आणि ह्या जो फॉर्म आहे
हा जो तुम्हाला फॉर्म अपलोड करायचा आहे तो पी डी एफ स्वरूपामध्ये आपल्याला अपलोड करायचा आहे. तर हा या फॉर्मची तुम्ही प्रिंटआउट करून त्याच्यावरती सिग्नेचर करून याला पी डी एफमध्ये कन्वर्ट करून घ्यायचा आहे आणि या ठिकाणी सिंपल अपलोड करून टाकायचं आहे. अपलोड केल्यानंतर तुम्हाला सबमिट या बटनावरती क्लिक करायचं आहे. सबमिट बटनावरती क्लिक केल्यानंतर या ठिकाणी तुम्हाला एक पेमेंटचं ऑप्शन येणार आहे आणि या ठिकाणी जे पंच्याण्णव रुपये जी पेमेंट आहे ती या ठिकाणी तुम्हाला ऑनलाईन पे करायचं आहे. ऑनलाईन चलन पे केल्यानंतर तुमचं या ठिकाणी रजिस्ट्रेशन जे आहे ते सक्सेसफुली होणार आहे आणि तुमचं जे आहे काही अशा प्रकारचं कार्ड या ठिकाणी डाउनलोड होणार आहे मित्रांनो. हे कार्ड जे आहे ते तुम्हाला या ठिकाणी कलर प्रिंटआउट मारून या ठिकाणी लॅमिनेशन वगैरे करून तुम्हाला जवळ ठेवायचं आहे. त्याच्यानंतर जो आहे तो आपला दरमहा ज्या तारखेला आपण या ठिकाणी हप्ता भरलेला आहे तर या ठिकाणी तुम्हाला दरमहा तुमच्या अकाउंटमध्ये तेवढं मिनिमम बॅलन्स ठेवावं लागणार आहे, जेणेकरून जो तुमचा हप्ता आहे तो रेगु रेग्युलर या ठिकाणी अपडेट होत राहील मित्रांनो. तर ही होती मित्रांनो आपल्याला पेन्शन पी एम श्रमयोगी मानधन योजनेबद्दल माहिती. हा अर्ज कसा करायचा याबद्दल सविस्तर माहिती या व्हिडिओमध्ये तुम्ही बघितलेली आहे. तर चला तर भेटूया अशाच प्रकारच्या नवीन व्हिडिओमध्ये. जय हिंद.